नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी, रामटेक तालुक्यातील गुंडरी, फुक्सी, माहुली, चिचभवन, नयाकुंड, पटगोवारी, आमडी येथे अनेक महिन्यांपासून धुमाकूळ घातलेल्या वाघाला अखेर वन विभागाने बेशुद्ध मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती दिली. गेल्या अनेक महिन्यांपासून वाघाची धुमाकूळ होती. गावात येऊन जनावरांची शिकार वाघ करू लागला होता. यामुळे परिसरातील संपूर्ण नागरिक त्रस्त झाले होते. वाघाचा तात्काळ बंदोबस्त करावा यासाठी गावकऱ्यांनी नयाकुंड परिसरात रस्ता रोको आंदोलन सुद्धा केले होते. वन विभागाने वाघाला बंदिस्त करण्यासाठी ऑपरेशन टायगर राबवून जेरबंद करण्यात यश मिळविले. यावेळी वाघाला डॉट मारून बेशुद्ध करण्यात आले. डॉट यशस्वीपणे लागल्यानंतर दोनशे मीटर अंतरावर जाऊन वाघ बेशुद्ध झाला. त्यानंतर वाघाला गोरेगाव, नागपूर येथे उपचार केंद्रात पाठविण्यात येणार असल्याची प्राथमिक माहिती वन विभागाने दिली. परंतु उपचार केंद्रात रेस्क्यू केलेल्या वाघाचा मृत्यू झाला. या घटनेमुळे वन विभागाच्या कार्यप्रणालीवर विविध प्रश्न उपस्थित झाले असून वाघाच्या मृत्यूला जबाबदार कोण? गरीब शेतकऱ्यांच्या हाताने वाघाला दुखापत झाला तर शेतकऱ्याला दोषी करार करून शिक्षा दिली जाते. आता वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे वाघाचा जीव गेलाअसून आता शिक्षा कुणाला होईल याकडे गावकऱ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.